राज्य सरकारने नुकताच अंगणवाडी मदतनीस यांच्या बाबतीत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि तो म्हणजे अंगणवाडी मदतनीस पदांसाठी पुन्हा नव्याने 13,011 पदांची भरती करणार असं सरकार यांनी सांगितलं आहे. आणि राज्यातील 3000 अंगणवाडी मदतनीस यांना पदोन्नती मिळणार. पदोन्नती म्हणजेच प्रमोशन मिळणार आहे सेविका या पदावर. या 2024 वर्षातील ही महत्त्वाची अंगणवाडीमधील भरती होणार आहे. नवीन अंगणवाडी मदतनीस यांच्या बाबतीत सविस्तर बातमी पाहूया, किती जागा भरणार आहेत ते. नमस्कार, मी सरिता वाघमारे आणि तुम्ही पाहता Smart PreSchool Education channel. ही बातमी तर आपण पाहूयाच, शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा म्हणजे तुम्हाला कळेल मदतनीस यांचं प्रमोशन कशा प्रकारे होणार आहे ते. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नुकताच 25 जानेवारीला सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप मागे घेण्यात आला. जो संप मागे घेतला त्या पत्रामध्ये पण असा उल्लेख होता की 13,011 मिनी अंगणवाडी सेविका यांना मोठ्या अंगणवाडी सेविकांप्रमाणे मानधन मिळणार. कृपा करून आता ताईंनो तुम्ही असं म्हणू नका की पुन्हा मी संघटनेकडून भाग घेत आहे. माझा फक्त एकच उद्देश असतो प्रत्येक व्हिडिओमध्ये की ज्या शासनाकडून माहिती येते ते तुमच्यापर्यंत पोहोचवावं, म्हणून माझ्यापुरतं न राहता सर्व ताईंपर्यंत सर्व ज्ञान पोहोचवण्यात यावं, त्यांना पण अपडेट मिळाव्यात, हा माझा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असतो. तर चला बघूया पुढे. एकात्मिक बालविकास सेवेतील 13,011 मिनी अंगणवाडी यांना श्रेणीवर्धन करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये प्रत्येकी एक मदतनीस म्हणजे 13,011 पदांची भरती या निर्णयामुळे होणार आहे. तर आतापर्यंत ज्या मिनी अंगणवाड्या होत्या त्यांना मदतनीस नव्हत्या. आता मिनी अंगणवाड्यांचं श्रेणीवर्धन झाल्यामुळे त्या पूर्ण मोठ्या अंगणवाड्या झाल्या आणि त्यांना आता मदतनीस येणार आहे सेविकांना, आणि ह्या 13,011 जागा मदतनीस यांच्या नव्याने भरणार आहेत. पुढे बघा, तसेच प्रत्येक 25 अंगणवाडी केंद्रासाठी एक मुख्य सेविका म्हणजेच पर्यवेक्षिका अशा पद्धतीने 520 पदांची भरती पण केली जाणार आहे. तर ही खूप चांगली गोष्ट आहे सर्व अंगणवाडी ताईंसाठी. पण ही 520 पदांची जी भरती आहे ती अंतर्गत अंगणवाडीमधून भरल्या जाव्यात असं मला वाटते. तर तुम्हाला काय वाटते हे तुम्ही कमेंटमध्ये टाकायला विसरू नका. हा श्रेणीवर्धन आणि नव्याने पदांची भरती करण्याचा निर्णय घेतानाच मदतनीस यांना साडी व गणवेश खर्च आणि औषधोपचार खर्च असेही सहाय्य केले जाणार आहे. त्यासाठी तब्बल 116 कोटी 42 लाख रुपयांच्या खर्चास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे.
यासाठी कधी आणि केव्हा भरती प्रक्रिया राबवली जाणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे. आता ज्या तरुणी आणि महिला यांना अंगणवाडीमध्ये सर्व्हिस करायची होती त्यांनी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे त्यांच्यासाठी आणि त्यांनी लक्षपूर्वक पहा आणि काय पात्रता लागणार आहे अंगणवाडी मदतनीससाठी हे पण या व्हिडिओमध्ये आहे. आता ज्या माझ्या अंगणवाडी मदतनीस ताई लागलेल्या आहेत त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं आहे. 3000 अंगणवाडी मदतनीस यांना पदोन्नती मिळणार आहे, मुख्यमंत्र्यांची घोषणा आहे तशी, आणि त्यांना सेविका म्हणून प्रमोशन मिळणार आहे. राज्यातील 3000 अंगणवाडी मदतनीस यांना अंगणवाडी सेविका पदावर पदोन्नती देण्यासाठी राज्य शासन प्रयत्नशील असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. शुक्रवारी शिंदे यांच्या हस्ते राज्यातील प्रधानमंत्री मातृवंदना योजनेतील 8,14,000 मातांना 321 कोटी 57 लाख रुपयाचे ऑनलाईन वाटप करण्यात आले. यशवंतराव चव्हाण सेंटर येथे केंद्रीय महिला व बालविकास मंत्रालयातर्फे आयोजित प्रधानमंत्री मातृवंदना योजनेबाबत जनजागृती कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून माननीय मुख्यमंत्री बोलत होते. यावेळी केंद्रीय महिला व बालविकास मंत्री माननीय स्मृती इराणी, केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर मुंजपरा महेंद्रभाई, कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा आणि महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे आदी उपस्थित होते. राज्यात मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना राबवत असून 1 एप्रिल 2023 नंतर गरीब कुटुंबात जन्मलेल्या मुलींना लखपती करणार आहे. राज्यात नमो 11 कलमी कार्यक्रम राबवून महिला सशक्तीकरण अभियानातून 73 लाख महिलांना शासकीय योजनांचा लाभ देणार असल्याचेही त्यांनी सांगितले. अंगणवाडी सेविकेचा विमा हप्ता केंद्र शासन भरणार असं स्मृती इराणी यांनी म्हटलं. केंद्रीय महिला व बालविकास मंत्री स्मृती इराणी म्हणाल्या की राज्यातील 3000 अंगणवाडी मदतनीसांच्या पदोन्नतीसाठीची कार्यवाही लवकरच पूर्ण केली जाईल. अंगणवाडी सेविकांना मोबाईल फोन खरेदीसाठी 12,800 रुपये देण्यात येणार असून अंगणवाडी ताईंच्या सुरक्षिततेसाठी प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेचा हप्ता केंद्र शासन भरेल. अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या कौशल्य विकासासाठी केंद्र शासनाकडून सर्वतोपरी सहकार्य केले जाईल असेही माननीय स्मृती इराणी यांनी सांगितले. पुढे बघा, ज्या अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीस यांना दरवर्षी भाऊबीज भेट सरकारकडून देण्यात येते त्यासंबंधी आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना 2000 रुपये भाऊबीज मिळणार आहे. ती 2024 2023-24 या वर्षाची असणार आहे, जी आपल्याला दरवर्षी मिळते. 0 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांचे पोषण, स्तनदा माता आणि गरोदर महिलांना घरपोच पोषण आहार देणे, त्यांना मार्गदर्शन करणे, तसेच शासन आणि जिल्हा परिषदेच्या विविध योजना आणि उपक्रम राबवण्यात सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा भरपूर मोठा सहभाग असतो. हे शासनाने मान्य केले आहे. पण 2 महिने संप करूनही अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधन वाढवले नाही, ही एक सर्व सेविका आणि मदतनीससाठी शोकांतिकाच म्हणावी लागेल. आता ज्या कोणी नवीन अंगणवाडी मदतनीस म्हणून कार्य करण्यास उत्सुक असतील त्यांच्यासाठी तर बघा, हे एका जिल्ह्याचं आहे, 969 पदं. शैक्षणिक पात्रता पहा, 12वी पास लागणार आहे मदतनीससाठी. मराठी भाषेचे ज्ञान असणं आवश्यक. भरतीसाठी फक्त महिला उमेदवार अर्ज करू शकतात. वयोमर्यादा लागणार आहे, उमेदवाराचे वय 18 तर कमाल 35 वर्ष वय असावे. विधवा महिलांकरिता 40 वर्ष लागणार आहे. पगार भरती अंतर्गत निवडलेल्या उमेदवार महिलांना 5500 रुपये पगार देण्यात येणार आहे. तर ज्या कोणी नवीन तरुणी किंवा महिला उत्सुक असतील अंगणवाडी मदतनीस म्हणून कार्य करण्यात अंगणवाडीमध्ये, तर त्यांनी ह्या संधीचा नक्कीच फायदा घ्यावा असं मला वाटते. तर ताईंनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर भरपूर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.